काय करते समोर? नीट नीट खाली मार व्यवस्थित.
तिकडे पण चालू.
येतं का तुला?
येते येतं.
कोण शिकवले तुला? पप्पा? भारी आहे. मग शाळा शिकणार का शेती करणार?
दोन्ही.
दोन्ही करायचं. Very good. नीट मार, नीट व्यवस्थित, चांगलं भिजलं पाहिजे. दुसऱ्या वाप्यात ते पलीकडलं करा आता, पलीकडल्या वाप्याला तोंड फिरव. तर चार्जिंगवरला पंप आणि Samarth छान नीट नीट खाली कर, सरळ धर. हा छान सगळ्याला मार पाणी. मुलांना सगळे नीट मस्ती नाही करायची, पाणी वाया जातंय.
नाही, इकडे जाते का साईडला पाणी. आई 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 आई.
छान दे सगळ्याला पाणी. मला काय वाटलं पाटीवर पंप घेऊन मारावं लागते काय पाणी. ही भारी टेक्निक आहे.
मार सगळ्यांना व्यवस्थित.
छान मार, हवेत मारावं वाटते त्याला खेळायसाठी. एकदा चार्जिंग केल्यावर किती वेळ चालते हो पंप?
10-12 पंप होते की
अरे वा भारी आहे मग.
तणनाशक मारायला, ते औषध मारायला.
हा हो का, हो का, खेळ.
तू एकाला मार्गी 10 नेट.
नीट मार नीट, पाणी वाया जाते रे बाळा.
कुठं हाय का वल्ली?
हा छान भिजते.
या हुआ स्पीड.
हे इकडं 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 कोरडं दिसतंय. हा थांब तिथं धर जरा थोडा वेळ, फिरव फिरव असं असं सरळ फिरव. हा
या who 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 who.
नीट खाली धर जवळ, वाऱ्यानं लांब चालले पाणी.
I I I.
हा इकडं पंपा साईडला कोरडा आहे. हा तिथं जास्त मस्ती करू नका, पप्पा दोन झपाटे देतील धरून. कामाच्या टायमिंग मध्ये खेळ नसतोय. असं पाण्यात खेळायला मिळतंय त्यामुळे तर गावाकडे येऊ वाटते है ना. अभ्यास करू वाटत नाही, शेतीत बी असं फक्त सोपे सोपे काम करू वाटत है ना. पाठीमागल्या वाप्याला दे थोडं,
अब तू पप्पाला ना सांगते की
मग अभ्यास नाही केल्यावर सांगणारच की.
म्हणजे इकडून अशी उचलल्यावर सांगता की तू आणि अंगावर फवार.
हो इकडं कोरडा आहे.
आई आई आई.
औषधाचं तर नाही ना पंप?
ठीक आहे.
दे पप्पाला दे. हा, तसं व्यवस्थित नाही मारत, खेळ असतोय नुसता. बाळ कुठं गेलं बघ बर.
मला काय माहित.
बाळानं ऑर्डर दिली.
आत्याला चहाची.
हा,
<laughs> आत्या चहा बनव.
मला बेटा
काल आम्ही बनवलं की. ए पिल्लू, आत्यान चहा बनवला?
सगळ्याच बनवतो, सगळ्याच बनव,
सांग आत्याला चहा बनव म्हणावं सगळ्याला. जसं मग सांगून जा.
सगळ्याला बनव म्हणा.
पण ही दोन बाप्पे मागे
हा जा, सगळ्यालाच बनव.
हा, ये माघारी सांगून येणार.
आणि त्या कपात दे म्हणावं. वरले ते यूज अँड थ्रोचे कप आहेत ना त्याच्यात. ये इकडं लाडू, या लाडूले. केबल चालू आहे का हे?
हम्म.
सम्राटला तिकडच थांबवा. हे बघ लसूण.
आई, कशात घेऊन येत आहे?
आपले कपर येते, चहाचे कप यूज अँड थ्रोचे. तिथंच थांब, तिथंच थांब. वायर आहे, पप्पाकडे जा. लसूण ये इकडं, ये.
त्याला घेऊन ये.
ओहो लाडोली. अरे बापले, लसूण लसूण गावाकडं हाय लसूण. पाणी संपलं का? आवाज वेगळा येतोय. केबल केबल चालू आहे.
पाणी गेलं, संपले. केवळ मग पाणी पडलं गेलं.
सांगितलं आत्याला चहा? हा,
मम्मीच्या मोठा
माझाच आहे कशावरून वारिशाना.
आई.
मम्मीचा मोठा पाय म्हण.
हो, मम्मी काय मग तुझं वस्तू घालून बघ की, घालून बघ की, घालून बघ की.
<laughs> कोण कडून बी मम्मीवर.
हा, तुझा तुझा काय बघ, तुझं इथून असं असं समजतं.
मम्मी शिवाय करमत नाही का रे तुम्हाला सगळ्याला?
हा,
मम्मीला डवचल्याशिवाय.
इथली रोप कुणी घेतलीत काय नाही बाबा? इथली रोप काय पण
तेवढी काय
कोणीच होते.
इकडून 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 इकडं.
एका वाप्यात किती असतील हो?
400 इकडं आहे की इकडं 500 600.
होय का? म्हणजे टोटल किती आहेत मग आता हे?
4000 आहे.
आपल्याला तळ्या मिळायला किती लागतात?
1500.
1500.
मला पण देऊया. चलो.
केबलकडे येऊ नको.
दे मार.
काढता का? जाऊ नको सम्राट, लांबून बघ. भाऊ आहे पोळतय. अलीकडल्या कोपऱ्यात दे रे व्यवस्थित. हो इकडं कोपऱ्यात राहिले कोरड, सगळीकडे फिरव. भारी वाटायला ना? गावाकडं कसं वेळ जाते करमत नाही बघ, समजत नाही बघ समोर. आणि तिथं इकडून तिकडून येऊन मोबाईल दे, मोबाईल दे, अभ्यास झाला की मोबाईल दे. गावाकडं आलं का असं थोडं खाणं, थोडं खेळणं, थोडं मोबाईल, अभ्यास, चिखल माती, TV है ना.
टीव्ही.
कसा वेळ जाते करमत नाही, समजत नाही. करमत आहे का गावाकड? इथूनच जातो का मग शाळेला?
चल.
चल बाय कर,
बाय बाय.
भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
बाय बाय, पुढच्या ब्लॉग मध्ये भेटू. Bye bye, see you tomorrow.